नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
23 ऑगस्टला आलेली आहे शनि अमावस्या. या दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती होत आहे आणि भाद्रपद महिन्याची सुरुवात होणार आहे आणि ही शनि अमावस्या श्रावण अमावस्या म्हणून ओळखली जाते. या श्रावण अमावस्येचा प्रारंभ 22 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी झालेला आहे आणि समाप्ती 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार श्रावण अमावस्या ही 23 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. म्हणजेच आज शनिवारी ही अमावस्या साजरी केली जाणार आहे. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्या तिथीला शनि अमावस्या असे म्हटले जाते आणि शनि अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. शनि अमावस्या ही खूप खास असते. या दिवशी हनुमानांची, शनिदेवांची आणि आपल्या पितरांची देखील पूजा केली जाते. तसेच शनिवार हा हनुमानांना समर्पित असणारा दिवस आहे आणि हनुमान हे संकटनाशक असे म्हटले जाते. या शनि अमावस्येच्या दिवशी हनुमानांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकट हे दूर होतात आणि म्हणूनच या शनि अमावस्येच्या दिवशी हनुमानांची विशेष पूजा केली जाते. तसेच या दिवशी शनिदेवांची देखील पूजा केल्याने शनिदेवांची कृपा आपल्याला मिळत असते आणि आपल्या कुंडलीतील शनिदोष जे आहे तो दूर होतात. तर बघा, या दिवशी दानधर्म करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दान केल्याने मागील कर्म हे शुद्ध होतात आणि जीवनातील अडथळे दूर होतात. धार्मिक दृष्टीने शनि अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनि अमावस्येला 11 उडदाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. इथे 11 उडदाचे दाणे ठेवायचे आहेत. त्यामुळे घरातील भांडणं, शत्रुदोष नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतील. आणि असे 11 उडदाचे दाणे कुठे ठेवायचे आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या शनिवारी शनि अमावस्येला करायचा आहे.
सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय आहे तो आवर्जून करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असो, आई मुलांची असो किंवा मग कुटुंबातील इतर सदस्यांची आहेत त्यांची असो, सतत त्यांच्यात वाद होत असतात, सतत तुमच्या घरात विवाद होत असतात, तुमच्या घराला कोणी नजर लावली असेल, नजर बाधा केली असेल किंवा काही जादूटोणा तुमच्या घराला, तुमच्या घरातील एखाद्या सदस्याला केला असेल तर यामुळे या व्यक्तीची कोणत्याही क्षेत्रात प्रगती होत नसेल, त्या व्यक्तीची कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील, त्या व्यक्तीला सतत अडचणी, अडथळे, संकटांना सामोरं जावं लागत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तसेच जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू आहे, शत्रू हा गुपित आहे किंवा शत्रू हा तुमच्या समोर आहे, तो समोर असेल, तुमच्याकडे वार करत असेल, तुम्हाला त्रास देत असेल किंवा शत्रू हा गुपित असेल तर तो गुप्त वार करत असेल तर हा शत्रू त्रास, शत्रू बाधा या उपायाने 100% दूर होतील. तसेच तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. जर त्यांची प्रगती होत नसेल, घरामध्ये जर लक्ष्मी टिकत नसेल, घरात सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या घरामध्ये कोणतीही गोष्ट व्यवस्थित घडत नसेल, काही ना काही अडचणी येत असतील तर तुम्ही हा उपाय शनी अमावस्येला नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्यांपासून तुमची मुक्तता होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, तुम्ही सकाळी हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 रुईची पानं आणायची आहेत, स्वच्छ धुवून काढायची आहेत. थोडंसं तुम्हाला लाल चंदन घ्यायचं आहे किंवा कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकून एक काडी घ्यायची आणि त्या काडीवनी तुम्हाला त्या चंदनाने किंवा कुंकवाने त्या पानावरती जय श्रीराम हा शब्द लिहायचा आहे. प्रत्येक पानावरती जय श्रीराम हा शब्द लिहायचा आहे आणि त्या रुईच्या पानांची तुम्हाला एक माळ तयार करायची. यानंतर तुम्हाला एक कागद घ्यायचा, कागदामध्ये 11 अखंड उडदाचे दाणे ठेवायचे आहेत. अखंड उडीद घ्यायची, उडदाची डाळ घ्यायची नाही. आणि नंतर तुम्हाला 11 मिठाचे खडे घ्यायचे आहेत. जे खडे मीठ असतं ते मीठ घ्यायचे आहे 11 खडे आणि 11 काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर या तिन्ही वस्तू एका कागदामध्ये तुम्हाला बांधायची, त्याची पुडी तयार करायची आणि एक लोटा जल घ्यायचं आणि ह्या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा शनिदेवांच्या मंदिरात जायचं आहे.
जे मंदिर तुमच्या जवळ आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हे जल मारुतीला अर्पण करायचं. नंतर ही रुईची माळ तुमच्या हाताने मारुतीला घालायची आहे आणि ही जी पुडी आहे ती ज्यामध्ये आपण हे सगळं साहित्य मांडलेलं आहे, ते उडीद, काळे तीळ, त्याच्यानंतर जे मीठ, ते त्यांच्या चरणी अर्पण करायचं. अर्पण करताना पुडी बंद ठेवू नका, उघडी करून ठेवा. तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला हनुमानांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील जे काही अडथळे सुरू आहेत ते दूर होण्यासाठी, तुमची भरभरून अशी प्रगती होण्यासाठी, शत्रूंचा नाश होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. असा हा उपाय जो आहे तो तुम्हाला उद्या शनिवारी शनि अमावस्येला करायचा आहे. तर जो व्यक्ती शनिवारी हा उपाय अगदी मनोभावे करतो त्याच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतात, जीवनातील आयुष्यातील संपून जातात आणि तुमच्या ग्रहांची जी अडचणी असतात त्यापासून तुम्हाला मुक्तता मिळते. तसेच तुमच्या घरात पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल, तर तुमच्या घराला कोणी नजर लावलेली असेल, दोष लावलेले असेल, यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती खुंटलेली असेल किंवा घरामध्ये दररोज वादावाद होत असेल किंवा मग घरामध्ये पैसाच टिकत नसेल, यासारख्या समस्या जर आपल्या घरात असतील तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. हे तेल तुम्ही मोहरीचं घातलं किंवा तिळाचं असेल तर घाला, नसेल तर साधं तेल घालायचं. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि त्या वातीला थोडंसं काजळ लावायचं आहे, कारण ती थोडीशी काळी बनवायची किंवा मग काळा धागा असेल तर त्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची. यानंतर तुम्हाला 11 उडदाचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. 11 काळे तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आणि एक मिठाचा खडा टाकायचा आणि एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे. त्या तांदळावरती हा जो दिवा आहे तो ठेवून प्रज्वलित करायचा आणि नंतर हा दिवा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती जायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. जेव्हा असा दिवा तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावता तेव्हा तुमच्या घरातील सर्व दोष नाहीसे होतात आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला सुरुवात होते. हा उपाय तुम्ही सायंकाळी 5:30 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. शक्य असेल तर 5:30 ते 9:30 या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. हे दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, त्यामुळे नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषांनी किंवा मुलांनी हा उपाय केला तरी चालेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.